नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि लाडक्या बहिणींचे राजाभाऊ यांच्या वतीने गरीब गरजू महिलांना मोफत गॅस सिलेंडर. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि लाडक्या बहिणींचा भाऊ राजाभाऊ पातकर यांच्याकडून दसरा व दिवाळीच्या निमित्ताने कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील गोरगरीब गरजू लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडर मोफत देणार आहेत. म्हणजे एका सिलेंडरच्या रिफिलचे पैसे भरणार असं अनोखं अभियान राबवणार असल्याचं कल्याणमध्ये पत्रकार परिषदेत पातकर यांनी सांगितलंय. कोरोना काळात अनेक नागरिकांना मदत देखील केली आहे. सध्या महागाईनं कळस गाठला आहे, तर दसरा दिवाळी सण हा काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. गोरगरीब गरजू महिलांना सण गोड जावा यासाठी लाडका भाऊ म्हणून कल्याण पश्चिम भागातील गोरगरीब गरजू महिलांना एका महिन्याचं मोफत सिलेंडर रिफिल केले जाईल, यासाठी प्रत्येक भागात कार्यालयात सुरू केले आहे. तसेच आगामी विधानसभा निवडणुकीत आपण काँग्रेस पक्षाच्या वतीनं इच्छुक उमेदवार असून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचा विश्वास व्यक्त केला आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष सचिन पोटे, विमल ठक्कर, मुन्ना तिवारी यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
ही योजना या ठिकाणी मी एक सामाजिक बांधिलकी घेऊन, जी गोरगरीब परिस्थिती बघून, आत्ताची महागाई बघून कुठेतरी आपल्या बहिणींना काहीतरी ओवाळणी म्हणा, काहीतरी भावाकडनं गिफ्ट म्हणा, अशा दृष्टी भाऊबीज म्हणा, अशा दृष्टिकोनातून हा मी विचार केला आहे. बहिणींचा लाडका भाऊ राजा भाऊ अशा प्रकारची भूमिका मनाशी घेऊन मी या ठिकाणी या कल्याण पश्चिममध्ये माझ्या निराश्रित भगिनींसाठी किंवा त्याच्या पलीकडे जाऊन कोणाचं डिवोर्सवाले असतील किंवा इतर म्हणजे तलाकवाले जरी माझ्या भगिनी असतील तरी अशा देखील भगिनींना या योजनेचा मी लाभ माझ्या माध्यमातून एक रिफिलची जी मी घोषणा केलेली आहे ती स्वखर्चाने, सगळ्यात महत्वाची सांगतो की आम्ही स्वखर्चाने करतो, कुठलीही शासकीय योजनेचा लाभ नाही, माझ्या परीने खारीचा वाटा मी उचलण्याचा प्रयत्न करतो.
ही योजना किती महिने चालणार आहे?
ही योजना आता मी दिवाळीसाठी केलेली आहे. तर दसरा दिवाळीला माझ्या भगिनींना मी काहीतरी माझ्या परीने द्यावा, बहिणींसाठी भावाकडनं काहीतरी ओवाळणी द्यावी या उद्देशाने बहिणींचा लाडका भाऊ काँग्रेसचा राजा भाऊच्या माध्यमातून या ठिकाणी ही योजना मी राबवत आहे.
ही किती शहरामध्ये असणार आहे?
ही आता प्रथम मी कल्याण पश्चिम मध्ये सुरुवात केलेली आहे. कल्याणपासून टिटवाळ्यापासून नांदप आमचा एक गाव ग्रामपंचायत त्याच्यामध्ये येते. अशा ह्या विभागामध्ये कल्याण पश्चिमला मी हा प्रथम राबवण्याचा मानस केलेला आहे. टिटवाळ्यासारख्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी मंदिराच्या इथे 10 पैसे 20 पैसे हार विकून एक प्रतिकूल परिस्थितीतून मोठी झालेली, आज या परिस्थितीत आलेली एक व्यक्ती आहे. गरिबी आली तर लाजू नये आणि श्रीमंती आली तर माजू नये.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.